आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
पक्षाचे जिल्हा परिषदचे अधिकृत उमेदवार चरण भाऊ चौरे, पंचायत समितीच्या उमेदवार सौ स्वाती गवळी यांच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले आपल्या मोहोळ शहराचे प्रथम नगराध्यक्ष रमेशजी बारसकर, त्याचबरोबर आता विद्यमान नगराध्यक्ष आमच्या भगिनी सिद्धिताई व सर्व व्यासपीठ. खरं म्हणलं तर वेळ आता झालेला आहे, पुढे अजून सभा आहे टाकळीमध्ये आणि चेअरमन साहेब आले, चेअरमन साहेब बोलणार आहेत, चरण भाऊ बोलणार आहेत. मी तुम्हाला हात जोडून एकच विनंती करणार आहे की आम्ही तुमच्यासारखे सर्वसामान्य कुटुंबातलं आहे, तुमच्या प्रश्नाची आम्हाला जाण असणार आहे, आम्ही दोघेही आहे. माझी जरी पत्नी उभा असेल पण मी रोज आपल्या गावगाड्यातला गडी आहे, त्याच्यामुळून आपल्या समोरील उमेदवार आहेत ते गुळमाट बोलणार आहेत, भावनिक बोलणार आहेत. भावनिकतेवर आणि गोड बोलण्यावर विकास होत नसतो. त्यांनी साडेतीन हजार कोटीचा विकास केला म्हणून आपल्या गावोगावी बोर्ड लावले, त्यातले आम्ही केलेले सुद्धा पाच पन्नास एक कोटी रुपये कामं त्यात ही केली आणि कुठलाच विकास नाही, काय नाही. आम्ही आता गेल्या सहा दिवस झाले या मतदारसंघात फिरतोय, पाच सहा दिवस झाले, जिथं जाईल तिथं लोकांच्या समस्या जाईल आणि काय लय जनतेच्या मोठ्या अपेक्षा नव्हत्या, ते किरकोळ अपेक्षा सुद्धा ते पूर्ण करू शकले नाहीत. त्यांना नैतिक अधिकार नाही मत मागायचा. तुमच्या समोर येऊन तुम्ही त्यांना जोडा आणलं पाहिजे ह्या मताचा मी. आणि या त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मतदान म्हणजे या अनगरच्या घोणस नागाला, घोणस सापाला दूध पाजल्यासारखं आहे. त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे की त्यांना म्हणजे त्यांची तलब जिरली पाहिजे अशा पद्धतीने वरकुट गाव मतदान करेल धनुष्यबाणाला, एवढी शंका मी एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि आता अध्यक्ष तुम्ही मुद्दा उचलून धरा, माझं खरंच माझं म्हणणं आहे की इथला शक्तीपीठ महामार्ग जे आहे संग्राम सर शेत किती लांब आहे इथनं? एक कुठलं पाच किलोमीटर हो, एक दीड किलोमीटर तुमच्या शक्तीपीठ महामार्ग ते अनगरला गेलाय, एक दीड किलोमीटरचा लक्षात घ्या, दीडच किलोमीटर आहे इथनं. पण दीड किलोमीटरचा शक्तीपीठ महामार्ग जर झाला तर तुमच्या गावाचा सुजलम सुफलम झाला, एखादी कंपनी काय कुणा कुठे होऊ शकतं. ही असली डल्ला आणणारी टोळी आहे पुढची, लक्षात घ्या तुम्ही. ह्याच्यात आता चेअरमन साहेबांनी गेल्या आठवड्यात अध्यक्षांनी चेअरमन साहेबांनी मोहोळमध्ये आंदोलन केलं, म्हणजे क्रांती चालू केलेली आहे त्याच्या संदर्भात, त्या शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात. पालकमंत्री मिलेश काय दोघं म्हणजे एकाला सारख्याला वरती भेटलेले आहेत, राजन पाटील पालकमंत्री, एका आईची लेकरं असल्यासारखे त्यांचं गुण एवढं वाईट आहे. व्यक्तिदोषातनं काम करणारे नेते मंडळी, त्यांचा काय आपला बांधा शेजारी बांध नाही, त्यांचा कुणाचाच आपला त्यांचा.
पण आपल्यावर कायम अन्याय केलेला आहे. आपण तहसील कार्यालयाचा मुद्दा जरी बघितला, ह्यांनी जर नसते तर आज आपली काय अवस्था झाली नसती. पण आपल्या शेजार धर्म, आपण एखाद्या शेजाऱ्याच वाटोळं झालं तर म्हणतो आयला त्याचं वाईट झालं, एवढं तर तळमळणारी माणसं आहे आपण. त्याच्यामुळं तुम्ही शांतपणे हातरुणावर झोपलं तर माणूस वीस वर्षाचा इतिहास कळतेपणापासूनच आठवतोय. काय लय सांगावं लागत नाही लोकांना, वीस वर्षात कुणी कसं दिवं लावलं ते तुम्हाला माहित आहे. त्यांनी किती वेळ नाटकं करू द्या, काही उपयोग नाही. ही निवडणूक भाऊ चेअरमन साहेब जनतेने हातात घेतलेली आहे. कुठं जाईल तिथं लोक एक नव्याण्णव टक्के नव्याण्णव पॉईंट लोकांना पॉझिटिव्ह समजा आम्ही आता बघतोय. त्याच्यामुळे त्यांची झोप त्यांच्या तोंडावरचा हास्य पाक ही झालेला आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की येत्या सात तारखेला एक नंबर मिशनवर पहिलंच त्यांचं माणूसचं काम एक नंबर आहे, चिन्ह एक नंबरला आलेलं आहे. एक नंबरला धनुष्यबाणासमोर बटन दाबा. आमचं दोन नंबरला आहे दुसऱ्या मिशन मध्ये, ते पंचायत समितीत दोन नंबरला बटन दाबून आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या. मतदान रूपी तुम्ही आशीर्वाद द्या, त्या आशीर्वादाची परतफेड कामाच्या माध्यमातून करण्याची शंभर टक्के ग्वाही देतो. आणि तसं नाही झालं तर पुन्हा तुम्ही आम्हाला, आम्ही तुम्हाला कुठल्या प्रकारे पुढे तोंड दाखवणार नाही. रोज आम्ही येता जाता तुम्ही मोहळून जाताना तर आम्हाला मनातल्या मनात दोन शिव्या देताना आम्ही नाही केलं तेवढे शंभर टक्के आम्हाला गॅरंटी. त्यामुळे आम्ही तुमच्या मतदानारूपी आशीर्वाद दिले त्याला पात्र राहतो एवढीच निमित्त या निमित्तानं ग्वाही देतो आणि इथं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.